Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मागील 3 महिन्यांपासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनाची हाक दिली होती आणि त्या हाकेला प्रतिसाद देत संपूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलने झाली आहेत आणि त्याचाच परिपाक म्हणून राज्यामध्ये अनेक कुणबी नोंदी सापडल्या आहेत. त्या मराठा बांधवांना आरक्षण मिळणारच आहे, पण काही समाज आरक्षणापासून वंचित राहत असल्यानं सरकारनं सरसकट मराठा समाजाला आरक्षण द्यावं अशी मागणी घेऊन मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावरती उपोषण करण्यासाठी लाखो समाज बांधवांसह मुंबईकडे कूच केली आहे. कालचा मुक्काम मातोरी इथे होता, तर आजचा मुक्काम नगर जिल्ह्यामधील बाराबाभळी या ठिकाणी होत आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जामखेड तालुका मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं मुंबई मोर्चासाठी मदतीची हाक देण्यात आली होती. त्याच तालुक्यातील सर्व बांधवांनी भरभरून असा प्रतिसाद दिलाय आणि मोठ्या प्रमाणात कोरडा शिदा, भाकरी, ठेचा, लोणचं, चिवडा, लाडू यासह पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या सकाळी 8 वाजल्यापासून तहसील कार्यालयासमोर जमा करण्यात आल्या आहेत. प्रत्येक माऊली आपल्या लेकराच्या आरक्षणासाठी आज सकाळपासूनच भाकरीची शिदोरी बांधून देत होती. तसेच काही चिमुकल्यांनी तर आपल्या खाऊच्या साठवलेल्या पैशांमधनं लाडू चिवडा खरेदी केला आणि जरांगे पाटील यांच्यापर्यंत पोहोच करा अशी विनवणी स्वयंसेवकांना केली आहे.
माझे नाव शिवसंस्कार सोनाली दशरथ बिरंगर. मी माझ्या खाऊच्या पैशातून मराठा आंदोलनाला चिवडा दिलेला आहे, एक छोटीशी शिदोरी दिलेली आहे.
जामखेड तालुक्यातील अनेक गावांमधील समाज बांधव गाड्यांच्या ताफ्यांसह आणि डीजेसह शहरामध्ये दाखल होत होते आणि त्याचबरोबर मुस्लिम पंच कमिटीच्या वतीनं पिण्याचे पाण्याचे बॉक्सेस देण्यात आलेत आणि तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांचा मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी पाठिंबा असल्याचं त्यांनी म्हटलंय. गरज भासली तर आझाद मैदानावरती मुस्लिम समाज देखील उपोषण करणार असं पंच कमिटीच्या सदस्यांनी सांगितलंय. हजारो स्वयंसेवक कोरडा शिदा आणि पाण्याच्या बाटल्या घेऊन अनेक वाहनं मनोज जरांगे पाटील यांच्या अहमदनगर जिल्ह्यामधील स्वागतासाठी दुपारी 2 वाजता रवाना झालेत.
जय शिवराय बंधूंनो, आज संघर्षयोद्धा जरांगे पाटील यांची पायदिंडी आज आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये येत आहे आणि त्या अनुषंगाने आमचे सर्व जामखेड तालुक्यातील रहिवासी अतिशय उत्स्फूर्तपणे मदतीचा ओघ या ठिकाणी सुरू आहे. आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून इथं मदत सगळी जमा करत आहोत. आता 2 ट्रक जवळपास पाण्याचे बॉक्स आणि चिवडा, कोरडा शिदा या भरपूर प्रमाणात येत आहे आणि अजून 12 वाजेपर्यंत येणार आहेत. आणि आम्ही 200 स्वयंसेवक आणि इतर सर्व मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. आम्ही सगळे मराठा बांधव या ठिकाणी रॅली काढून आम्ही आज नगरला स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी काम करून मोर्चात आम्ही त्यानंतर सहभागी होणार आहोत.
आज जामखेडमध्ये आम्ही जमा झालेलो आहेत मराठा च्या संघर्षासाठी, ज्या आपले जरांगे पाटलांनी जे उभा केलेलं आहे त्याला पाठिंब्यासाठी आम्ही सगळेजण मुस्लिम पंच कमिटीचे सगळे लोक आलेलो आहेत. आणि आम्ही 20-25 वर्षापासून मराठा बरोबर मराठा आणि मुस्लिम एकता राहावा ह्या हिशोबाने आम्ही पहिल्यापासून काम करीत आलो. इथून पुढे बी असंच काम करीत राहू आणि जरांगे पाटलाला यश हो आणि OBC आरक्षण मिळेपर्यंत तिथं उपोषण राहणार आहे. आम्ही बी मुंबईला पोहोचणार आहे सगळेजण मिळून आणि सगळेजण मिळून राहू आपण सगळेबरोबर आणि आरक्षण घेऊन येऊ. तुमचं आरक्षण मिळाल्यानंतर मग आमचं उभा करू आम्ही आणि आमच्याबरोबर तुम्ही सगळे राहा. मुस्लिम समाजाला ज्यावेळेस आरक्षण भेटायचं नाही त्यावेळेस तुम्ही सगळेजण उभा राहा आणि आरक्षण मिळवून द्या आम्हाला सगळेजण मिळून. पहिले तुमचं आरक्षण मिळवून घ्या, एवढं बोलून मी माझं संपवतो.
आज मला सार्थ अभिमान वाटतो की आज सर्वसामान्य कुटुंबामधले जरांगे पाटील आज महाराष्ट्राला दिशा देणारे व आज गोरगरीब मराठाला न्याय देण्यासाठी मुंबईकडे कूच करत आहे. तर आज जामखेड तालुक्यातील मुस्लिम समाज व मुस्लिम पंच कमिटी त्यांच्या खांद्याला खांदा लावून पाठीमागं उभा हो आणि प्रत्येक लढाईला आणि प्रत्येक संघर्षाला मुस्लिम पंच कमिटी मराठा समाजाच्या पाठीमागं राहीन व असंच आपण मुस्लिम आणि मराठा समाज एकत्र झाले तर नक्कीच महाराष्ट्रात इतिहास घडेल आणि आपण एकत्र मिळून सर्व लढाया पूर्ण करून आणि यश नक्कीच मिळेल. आणि मराठा समाजाने सगळं एक ताकदीने आणि मुस्लिम समाजाने पूर्ण ताकदीने मराठा समाजाच्या मागं राहावा हीच आमची देवाकडे प्रार्थना करतो आणि नक्कीच यश मिळेल ह्या मला काहीच मनात शंका नाही आहे. तर सर्वांनी एक दिलाने आपण या लढ्याला साथ द्यावा एवढीच विनंती करतो.
परंतु ते कागदात राहिले, न्यायालयात गुंतून राहिलं आणि त्याचा आता पुन्हा पुनरुच्चार होण्याची शक्यता आहे आणि मराठ्यांना व मुस्लिमाला 100% आरक्षण मिळेल अशी खात्री आहे. आणि जरांगे पाटील मुंबईला उपोषणासाठी चाललेले आहेत, पण आपण सगळेजण त्यांना साथ देण्यासाठी जात, ते आणि त्यांचे काही सहकारी तिथं उपोषणाला बसणार आहेत. बाकीचे लोक सगळे त्या ठिकाणी जेवणार आहेत, राहणार आहेत, बसणार आहेत. उपोषण करणारे फक्त 5-6 माणसं आहेत. आपला सगळा त्यांना पाठिंबा आहे. मुंबईपर्यंत जाऊस तर जर मुंबई बंद झाली तर सरकारला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल आणि त्यामुळं मुंबईतीलही मुस्लिमांनी आणि आज ज्या ठिकाणी मुक्काम आहे बारा बाबळीच्या ठिकाणी मदरशावरती त्या ठिकाणी जवळजवळ 500 मुस्लिम कार्यकर्ते स्वयंसेवक म्हणून काम करतात आणि त्या मदरशावरती मुक्काम आहे. याचाच अर्थ या देशामध्ये धर्म भेद, जातीभेद हा नाही. या देशामध्ये श्रीमंत गरीब हा भेद असेल, या देशामध्ये मोठी माणसं आणि छोटी माणसं असा भेद असेल, परंतु धर्माचा, जातीचा भेद नाही. आणि तो आजच्या मुक्कामाच्या ठिकाणी मुस्लिम बांधवांनी दाखवून दिले की आम्ही तुमच्यासाठी काही सुविधा उपलब्ध करून देतो आणि तुम्ही तुमच्या हक्कासाठी भांडताय, त्या हक्काला आमचा पाठिंबा देतो. आज जामखेडच्या तमाम मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी मराठ्यांना जो पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. विशेषतः मुस्लिम पंच कमिटीने आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी आम्हाला येऊन पाठिंबा दिला.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली जे मुंबईकडे मराठा समाजाचा महामोर्चा आगेकूच करीत आहे, ते आज आपल्या अहमदनगर जिल्ह्यातून जाणार आहेत. तर नगर जिल्ह्यातून जात असताना आपल्या जामखेड शहरातील देखील मराठा बांधव या मोर्चाला सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्यासाठी जामखेडमधील आमचे सर्व सहकारी मित्र जे जाणार आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही मुस्लिम पंच कमिटीतर्फे इथं आलो आहोत. आणि मुस्लिम पंच कमिटीतर्फे आम्ही फुल फुलाची पाकळी म्हणून 150 बिसलेरीचे पाण्याचे बॉक्स आम्ही त्यांना या ठिकाणी पाणी म्हणून पिण्यासाठी त्यांना दिलेलं आहे. आणि त्यांच्यासोबत हीच आमची समाजाची शिदोरी म्हणून मुंबईपर्यंत जायला पाहिजे अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अशोकवीर, C 24 तास, जामखेड.